हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी Kalpana Muranjan आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे वांग्याचं भरीत ह्याची रेसिपी. तर सगळ्यात आधी आपल्याला एक स्वच्छ वांगं धुवून घ्यायचं आहे आणि ते कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं. त्यानंतर त्याला आपण तेलाने कोटिंग करायचं आहे. तर या ठिकाणी मी थोडंसं तेल याच्यावर घालणार आहे वांग्यावरती आणि त्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे आपल्याला, की जेणेकरून आपलं वांगं छान असं तेल लावल्यामुळे छान खरपूस भाजलं जाईल. आता गॅसवरती मी हे असं वांगं भाजून घेणार आहे. त्याची स्किन बघा, त्याचा रंग असा बदलू लागतो. याचा अर्थ आपलं प्रॉपर वांगं भाजून झालेलं आहे, कारण त्याच्या स्किनला असे चरे चरे पडतात. आता एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्याला मस्तपैकी असा तडका द्यायचा आहे. तर या ठिकाणी मी आता घालणार आहे 1 चमचाभर मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मग घालायचं आहे जिरं. जिरं फुटलं का लगेच आपण 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून ठेचून घालू शकता. मिरच्या घालायच्या आहे, तुम्हाला जसं तिखट आवडेल त्याप्रमाणे. कढीपत्ता, इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घातले आहेत आणि कांदे छान असे गुलाबी होऊ द्यायचे आहेत. आता इथे मी थोडंसं पाव चमचा हिंग ॲड करते आहे. तुम्ही पाहू शकता कांदा गुलाबी झाला आहे. आता मी इकडे घालणार आहे एक टोमॅटो, मोठ्या आकाराचा टोमॅटो एक घातलेला आहे. आणि आता हे टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला वांग्याची साल काढून घ्यायची आहे. तर ही तयारी इथे करत असेपर्यंत मी इकडे वांग्याची साल काढणार आहे. तुम्ही डायरेक्ट हाताने काढू शकता, पण तुम्ही जर नळाखाली असं वांगं पकडलं ना तर अगदी 2 मिनिटाच्या आत तुमची पटापट ही वांग्याची साल काढून निघते आणि अगदी स्वच्छपणे कुठेही राहत नाही. अगदी ही इझी मेथड आहे. आणि तेही वांगं थोडं गरम असतानाच तुम्हाला, म्हणजे कोमट असं आहे, फार थंड होऊ द्यायचं नाहीये, मग पटकन साल निघते. तर नळाखाली असं धरलं ना तर तुम्ही पाहू शकता किती इझिली बघा त्याची साल छान अशी निघते आहे. आता याची साल पूर्णपणे काढून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याला कट करून घेऊया. देठाचा भाग कापून घ्यायचा आहे आणि मध्ये एक चीर देऊन आता मी चेक करणार आहे. कधी कधी चुकून किडकं वांगं असू शकतं, त्याच्यामुळे आता त्याला व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे आणि मग बारीक याचे मी तुकडे कापून घेणार आहे.
अगदी फाईन असे छान तुम्ही बारीक तुकडे कापून घेऊ शकता किंवा काय काय जण काय करतात, दगडी दांडा वगैरे असतो ना खलबत्त्यासारखा त्याला, तर त्याच्याने पण काही जण त्याला असं रगडवून घेतात त्या दगडी भांड्यामध्ये असं. तर मी आता या पद्धतीने याला बारीक चिरून असं घेतलेलं आहे. आता टोमॅटो कांदा सगळं छान शिजलं आहे. थोडीशी मी आता इथे हळद ॲड करणार आहे. तुम्ही इथे मिरचीच्या ऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता, पण मिरचीवरती म्हणजे ओल्या मिरची आणि लसणावरचं ना खूप सुंदर लागतं. आता इथे वांगं आपण ॲड करून देऊया. हे आता ऑलरेडी शिजलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला अगदी त्याला 2 मिनटं वाफ काढायची पुढे जाऊन. आता इथे मी ॲड करणार आहे शेंगदाण्याचं कूट. साधारणपणे 2 ते 3 चमचे तुम्ही शेंगदाण्याचं कूट ॲड करू शकता. आणि ओला नारळ, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, मीठ घालायचं आहे आणि सगळं छान एकजीव करायचं आहे. झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं त्याला फक्त वाफ काढून घ्यायची आहे आणि आपली भाजी रेडी. तर आहे की नाही झटपट आणि सोपी पद्धत. तुम्ही कुठल्या पद्धतीने ही भाजी करता हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील अशाच काही झटपट होणाऱ्या रेसिपीसह, काही व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.